sindhudurg त बीड पॅटर्न खपवून घेणार नाही, संदेश पारकर यांचा आंदोलनाचा इशारा.
मौजे साटेली तर्फे सातार्डा,
साटेलीतर्फ सातार्डा हे गाव इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतं, मग त्या ठिकाणी मायनिंगला परवानगी मिळालीच कशी, असा सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी उपस्थित केला.
तालुका सावंतवाडी. गेली 2 महिने डिसेंबर जानेवारी या ठिकाणी
साटेलीतर्फ सातार्डा येथे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. हे उत्खनन बंद न झाल्यास जनआंदोलन उभारणार, असा इशारा पारकर यांनी पत्रकार परिषदेत दिला.
या गावामध्ये बेकायदेशीर मौजे साटेली तर्फे सातार्डा, तालुका सावंतवाडी गेली 2 महिने डिसेंबर जानेवारी या ठिकाणी या गावामध्ये बेकायदेशीर उत्खनन, अनधिकृत मायनिंग हे त्या ठिकाणी सुरू आहे आणि याबाबत लेखी स्वरूपाच्या तक्रारी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, या जिल्ह्याचा खनिकर्म विभाग, त्याचप्रमाणे RTO, त्याचप्रमाणे मायनिंगशी निगडीत असलेलं नागपूरचं कार्यालय, मडगावमधलं गोव्यातलं त्या ठिकाणचं कार्यालय, कोल्हापूरचं खनिकर्म विभागाचं कार्यालय, अशा पद्धतीनं सगळ्यांना या डेक्कन मिनरल्स मायनिंगच्या कंपनीच्या विरोधामध्ये जे काही नियमबाह्य आणि अनधिकृत जे काही काम सुरू आहे याच्या विरोधामध्ये एक आवाज, एक भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. गेले अनेक दिवस झालं अजूनही ज्यांच्याशी पत्रव्यवहार केला त्यांचं कुठल्याही प्रकारचं उत्तर डिसेंबरमध्ये हा पत्रव्यवहार केला, आज जानेवारी त्या ठिकाणी जवळजवळ संपत आलेला आहे. एकाही विभागानं याबाबत कुठलंही उत्तर लेखी स्वरूपाचं हे त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी मिळालेलं नाही. खरं तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये इकोसेन्सिटिव्ह झोन एरिया हा घोषित झालेला आहे. त्याच्यामध्ये पश्चिम घाट असेल, सह्याद्री kokan कॉरिडॉर असेल, त्याच पद्धतीनं हायकोर्टच्या सुद्धा आदेश Sawantwadi Dodamarg wild life corridor म्हणून हा सगळ्या जिल्ह्यातील काही गावं याच्यामध्ये समाविष्ट झालेली आहे. जे राजपत्र गॅझेट जे जाहीर झालेलं आहे, या गॅझेटमध्ये सुद्धा मौजे साटेली तर्फे सातार्डा हे गाव इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं बेकायदेशीर अनधिकृत मायनिंग होऊ नये, उत्खनन होऊ नये आणि ही सगळी जबाबदारी ही सगळ्या वनविभाग असेल, तुमचा मायनिंग विभाग असेल, जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, या सगळ्यांची ही जबाबदारी एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट 1986 याच्यामधनं ही त्या ठिकाणी आहे. हायकोर्टाच्या ऑर्डर्स आहेत. आणि त्याचबरोबर गेली 2 महिने ज्यावेळी त्या मायनिंग कंपनीनं त्या गावामध्ये अवैध उत्खनन सुरू केलं, त्यावेळी त्या ठिकाणी ग्रामस्थांचा विरोध हा त्या ठिकाणी सुरू झाला. याचं कारण असं होतं, 2021 साली या मायनिंगच्यामुळे तिथं तो जे काय भूस्खलन झालं होतं आणि फार मोठं नुकसान तिथल्या शेतकऱ्यांचं, तिथल्या ग्रामस्थांचं त्यावेळी झालं. त्यावेळी तहसीलदार सावंतवाडी यांनी त्या ठिकाणी पंचनामे केलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई देणार ही जबाबदारी सरकारची होती, ही जबाबदारी कंपनीची होती किंवा त्यावेळी जे काम करत होते त्यावेळी ज्या मायनिंगचं त्या त्या संबंधित लोकांची होती. पण त्यांना अद्याप 2021मध्ये ते सगळं घडूनसुद्धा अद्यापही त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. आजही तहसीलदार कार्यालयात विचारलं असता त्या ठिकाणी त्या पंचनामे कुठे आहेत, काय नेमकं झालं आहे, ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळत नाही, अशी हे वास्तव आहे. आणि म्हणून पहिलं 2021मध्ये जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळावी. खरं तर ग्रामस्थांनी अनेक निवेदनं, जशी मी पत्रव्यवहार केला तशा पद्धतीची अनेक निवेदनं या विरोधामध्ये साटेलीतील ग्रामस्थांनी, त्या पंचक्रोशीतील दशक्रोशीतील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी निवेदनं दिली.
एक पालव नावाचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी तर आत्मदहनाचा आणि उपोषणाचा इशारा हा त्या ठिकाणी दिलेला होता. त्याचबरोबर इथले जे या जिल्ह्यातले आणि त्या दशक्रोशी आणि पंचक्रोशीतले जे स्थानिक डंपर व्यावसायिक आहेत, या व्यावसायिकांनी सुद्धा या कंपनीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं आणि त्यांचं त्याच्यामध्ये रवळनाथ माऊली ट्रक संघटना अशा प्रकारची ती संघटना आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की जर मायनिंग, अधिकृत मायनिंग होत असेल तर तुम्ही स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार द्या. नुसतंच त्या ठिकाणी मायनिंगमुळे प्रदूषण होतं, भूगर्भातली जी पाण्याची पातळी आहे ती अति खोलवर त्या ठिकाणी जाते आणि अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो, विकासाचा प्रश्न निर्माण होतो, अनेक दुष्परिणाम होतात आणि याचा सगळा जो त्रास आहे हा तिथल्या स्थानिकांना होतो. आणि म्हणून एकीकडे ह्या गोष्टीची सुद्धा जबाबदारी कंपनीने घ्यावी आणि त्याचबरोबर स्थानिकांना सुद्धा त्या ठिकाणी रोजगार द्यावा, ही भूमिका तिथल्या लोकांची होती. पण त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही आणि बेकायदेशीर उत्खनन होत असल्यामुळे त्यामुळे त्या ठिकाणचा जो या जिल्ह्यातला जो वन्य प्राणी आहे हा वन्य प्राणीसुद्धा जंगल सोडून कुठंतरी भरवस्तीमध्ये शहराच्या दिशेनं त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे जी दुर्मिळ वाघ असतील, बिबटे असतील किंवा जी सगळी जंगली प्राणी आहेत हे सुद्धा त्या निमित्तानं लोकवस्तीमध्ये किंवा दाट वस्तीमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. त्याच्यानंतर त्या ठिकाणी विरोध झाल्याच्या नंतर त्या तिथल्या ग्रामस्थांना ज्यांनी ज्यांनी या कंपनीला विरोध केला त्यांना धमक्या देण्याचं काम सुरू झालं. एवढंच नाही तर ग्रामपंचायतीचे जे उपसरपंच आहेत या उपसरपंचांना सुद्धा त्या ठिकाणी धमकी दिली गेली. सरपंचांच्या पतीला, तिथं महिला सरपंच आहे त्यांच्या पतींना सुद्धा धमकी देण्यात आली. ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा त्या ठिकाणी धमकी देण्यात आली. 2 दिवसापूर्वीच या मायनिंगचं वाहतूक म्हणजे पोर्टवर जो माल नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ज्यावेळी सुरू झाल्यानंतर सुद्धा तिथल्या जनतेनं त्या ठिकाणी या मायनिंगच्या वाहतुकीस विरोध केला. पण तरीसुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला पोलीस असतील, खनिकर्म विभाग असेल, जिल्हाधिकारी असतील, या तालुक्याचे तहसीलदार असतील किंवा जे संबंधित RTO असतील यांनी याची कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही. उलट ग्रामस्थांना धमकावून त्या ठिकाणी हा जो सगळा कंपनीचा काळा कारभार, हे बेकायदेशीर उत्खनन, बेकायदेशीर मायनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. कालच आजगाव परिसरामध्ये याच वाहतुकीतनं एक डंपर हा अपघातग्रस्त झाला आणि तो डंपर संपूर्ण त्या डंपरचा जो चालक आहे हा जागीच त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला आहे.
त्याचबरोबर साटेलीचा जो मायनिंगवरनं येणारी जी वाहतूक आहे, या वाहतुकीमध्ये म्हणजे पोर्टकडे जाणारी जी वाहतूक आहे, मायनिंगपासून पोर्टकडे जाणारी वाहतूक आहे, या वाहतूकमधला जो सगळा जमीन आहे, जी रस्ता आहे, त्याचे जे मूळ जे जमीन मालक आहेत, या सगळ्या जमीन मालकांकडनं कुठलंही संमतीपत्र त्या ठिकाणी घेतलेलं नाही आणि म्हणून जे अनेक जे जमीनचे मालक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी विरोध करतात, पण त्यांचा विरोध त्या ठिकाणी जुमानला गेलेला नाही आणि तशाही परिस्थितीमध्ये आज ती वाहतूक कुठलीही मालकांची संमती नसताना आणि कुठलीही परवानगी नसताना त्या ठिकाणी हे अनधिकृत त्या ठिकाणी मायनिंग वाहतूक त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर याबाबत अनेक प्रश्न पत्राच्या मार्फत म्हणजे परवानगीच्या बाबतीमध्ये हे त्या ठिकाणी मी विचारलेले आहेत, त्याचंही अद्याप उत्तर मला त्या ठिकाणी मिळालेलं नाही. खरं तर ही जी माईन आहे ही हे गाव इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये येत असल्यामुळे खरं तर याला मायनिंगला त्या ठिकाणी परवानगी मिळता कामा नये. कारण 192 गावामध्ये जर आपण गेलो, मेजर मायनिंग असेल म्हणजे प्रमुख खनिजे असतील किंवा इतर खनिजे असतील, तर त्या 192 गावामध्ये त्या ठिकाणी सांगितलं जातं की आपलं गाव इकोसेन्सिटिव्हमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलंही त्या ठिकाणी परवानगी मिळणार नाही. मग जर हे गाव मौजे साटेलीतर्फे सातार्डा हे जर इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये असेल तर हे गाव त्या ठिकाणी याच्यामध्ये उत्खननाची परवानगी त्या ठिकाणी कोणत्या कायद्याने दिली जाते किंवा कशी दिली जाते हे त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. सर्वे नंबर जो आता प्रत्यक्षात तिथली जी परिस्थिती तिथले ग्रामस्थ जे सांगतायत, परमिशन जी घेतलेली आहे ती एका सर्वे नंबरमधली आहे आणि प्रत्यक्षात जे काम आहे हे दुसऱ्या सर्वे नंबरमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. जर जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा खनिकर्म विभागाने जर गुगल मॅप जर सर्च केला तर त्या गुगल मॅपमध्ये या ठिकाणी कुठं नेमकं त्या ठिकाणी परमिशन आहे, परमिशन जे आहे ते 40-37मध्ये आहे. कारण ह्या ज्या माइन्स आहेत त्या 4 माइन्स आहेत, म्हणजे तिची माइन्सची ते तुम्हाला नंबरही मी सांगतो. तर त्याच्यामध्ये आजची परिस्थिती या 2 माइनमध्ये 40-37चं लीज आहे आणि 52-12मध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्षात काम सुरू आहे. आणि म्हणून याबाबत IBMS म्हणजे IBM Indian bureau mining, त्याचप्रमाणे DGMS Goa आणि त्याचबरोबर खनिकर्म विभाग कोल्हापूर आणि खनिकर्म विभाग नागपूर या सगळ्यांना त्या ठिकाणी त्याबाबतची तक्रार ही लेखी स्वरूपात दिलेली आहे.
गावामधले जे लोक आहेत यांना ज्यावेळी ही मायनिंग 10-20 वर्षापूर्वी सुरू होती त्यावेळी जे शब्द दिलेले होते, त्यावेळी जे त्यांना जे पैसे द्यायचे होते ज्या कंपनीनं त्यावेळी मायनिंग केलेलं होतं ते पैसे अद्यापही त्यांना दिले गेलेले नाही, त्यांची नुकसान भरपाई दिलेली नाही. जुन्या जे देणं आहे ते अद्यापही थकीत आहे आणि गाड्या आणि मशिनरी ज्या आज काम करतायत त्या माइन्समध्ये ह्या खऱ्या तर जिल्ह्यातल्या हव्या होत्या, कारण स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे एखादं मायनिंग उभं राहत असेल तर. तर ह्या गोवा कर्नाटकमधल्या मशिनरी आहेत त्या प्रत्यक्षात मायनिंगमध्ये आणि स्थानिक जे आहेत जिल्ह्यामधले जी मशिनरी आहे किंवा जे डंपर असतील, जे हायवा असतील किंवा ज्या गाड्या आहेत त्यांना त्या ठिकाणी रोजगार नाही, ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून याबाबत लोक त्या ठिकाणी स्थानिक स्तरावर आवाज सातत्यानं उठवत आहेत, पण त्यांचा आवाज दाबला जातोय, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. प्रशासन याची कुठलीही दखल त्या ठिकाणी घेत नाही. आणि म्हणून आज तुमच्या पत्रकारांच्या मार्फत ही पत्रकार परिषद मी या ठिकाणी घेतोय आणि याबाबत तिथल्या जनतेशी चर्चा करून स्थानिक सातार्डा, साटेली या दशक्रोशीमधल्या या मायनिंगच्या विरोधामधली जनतेची असलेली भूमिका त्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्षात त्यांच्याशी संवाद साधून याबाबतचं एक जन आंदोलन लवकरात लवकर त्या ठिकाणी घेण्यात येईल. आणि हे जे काही सगळं बेकायदेशीर काम या ठिकाणी सुरू आहे त्या बेकायदेशीर काम त्या प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी बंद करावं. जिल्हाधिकारी असतील, या तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रांत असतील, सावंतवाडीचे जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी असतील, नागपूर, कोल्हापूर, गोवा हे सगळे अधिकारी असतील, या भागातील पोलीस अधीक्षक असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, या सगळ्यांनी त्या ठिकाणी याबाबत निर्णय करणं गरजेचं आहे. खरं तर या 4 माइन्स आहेत, मगाशी मी आपल्याला म्हणालो होतो डेक्कन माइन कंपनीच्या. एक आहे 5212, दुसरी आहे 2024, तिसरी आहे 3691 आणि चौथी आहे 4037. या चारही माईनमधनं जवळजवळ 16 लाख टन एवढं लोह खनिज हे त्या ठिकाणी या मायनिंगमधनं काढण्यात येणार आहे. म्हणजे जवळजवळ प्रत्येक माईनमधनं एका माईनमधनं 5 लाख, दुसऱ्या माईनमधनं 7 लाख, दुसऱ्या 2 लाख आणि 2 लाख म्हटल्यानंतर 16 लाख टन अशा पद्धतीचा माल हा या मायनिंगमधनं काढला जाणार आहे. आणि हे सगळं जे आहे ते संपूर्ण बेकायदेशीर आहे, हे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहे आणि कशा पद्धतीनं याला परवानगी मिळते आणि म्हणून राजपत्रामध्ये, गॅझेटमध्ये ते साटेली सातार्डा ते गाव याच्यामध्ये आहे, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये. त्यामुळे ही गंभीर बाब आहे, कारण इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये मी परत एकदा हा मुद्दा घेतोय, जिल्ह्यातल्या 192 गावं जी गावं आहेत त्याचा ड्राफ्ट आता बनवलेला आहे. 1-2 महिन्यामध्ये किंवा काही काळामध्ये फायनल होईल इको सेन्सिटिव्ह झोनची गावं. पण ज्या गावामध्ये हा ड्राफ्टमध्ये आलेली गावं आहेत त्या गावांमध्ये परवानग्या दिल्या जात नाही. मग जर हे राजपत्रामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये त्या एरियामध्ये हे जर साटेलीतर्फे सातारा हे जर गाव असेल तर त्याला हे परवानगी कोणी दिल्या, कोणाच्या अधिकारात दिल्या? आणि म्हणून हे बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे आणि हे ताबडतोब बंद व्हावं अशा प्रकारची त्या ठिकाणी भूमिका आहे. त्याचबरोबर DGMS जे मायनिंग सेफ्टी प्लॅन करतं, म्हणजे मायनिंगची जी सुरक्षितता आहे, मगाशी मी म्हणालो की भूसकलन झालं आणि डोंगर कोसळले आणि लोकांच्या शेतीमध्ये त्या ठिकाणी ते मायनिंगचे सगळं माती वाहून गेली, शेती नापीक झाली, नुकसान भरपाई मिळाली नाही. आणि म्हणून सेफ्टी जे नॉर्म्स आहेत हे नॉर्म्स त्या ठिकाणी पाळले जात नाही. मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड केली जाते आणि जिथं खनिज मिळतं, आयर्नओर मिळतं, तिथं तिथं खणलं जातं. म्हणजे खरं तर प्लान मायनिंग जो सेफ्टी प्लान बनवला जातो आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी व्यवस्था मायनिंगची केली जाते. मग आज या सगळ्या अनधिकृत कामामुळे पाण्याची जी पातळी आहे ही पातळी त्या ठिकाणी भूगर्भातली अतिशय खोलवर जाणार आहे. दुष्परिणाम आहे, धुळीचा परिणाम आहे, अनेक समस्यांना, आजारांना हे स्थानिक लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सगळ्या सेफ्टी मायनिंग पाळून, सगळ्या अधिकृत परवानग्या घेऊन कोणी जर मायनिंग करत असेल तर त्याला आमचा विरोध नाही. पण जर सगळे कायदे धाब्यावर बसून, सगळे नियम धाब्यावर बसून जर कोणतरी अनधिकृत बांधकाम मायनिंग करत असेल तर त्याला आमचा त्या ठिकाणी विरोध राहणार आहे. लवकरात लवकर जनतेशी, कारण लोकांचा संपर्क या सगळ्या जनतेनं माझ्याशी संपर्क साधलेला आहे, सातत्यानं त्यांच्या फोनवरनं भेटी, माझ्या घरी येऊन ऑफिसमध्ये येऊन ते मला भेटलेले आहेत. आणि 26 जानेवारीला म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन किंवा उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर करणार असं तिथल्या स्थानिक जनतेनं मला सांगितलेलं आहे. जर तशा प्रकारचं आंदोलन झालं तर मी त्या ठिकाणी त्या आंदोलनाला भेट देणार आहे. आजच मला माहिती मिळाली, काल ग्रामस्थांनी वाहतूक रोखल्याच्या नंतर, अनधिकृत मायनिंगचे वाहतूक रोखल्याच्या नंतर, अनधिकृत बांधकामाला विरोध केल्याच्या नंतर त्या ठिकाणी पोलीस आले, पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केली आणि आपण कंपनीशी त्या ठिकाणी सगळं बोलून, सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून याबाबत निर्णय घेतो अशा प्रकारचं ग्रामस्थांना सांगितलं गेलं. आणि म्हणून आज ग्रामस्थांनी साटेलीमध्ये ग्रामस्थांनी आज गावामध्ये बैठक घेतली आणि ग्रामसभेचा आणि गावाचा ठराव घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या गावामध्ये बेकायदेशीर अनधिकृत मायनिंग नको, अशा प्रकारची भूमिका ही गावामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तो सुद्धा निर्णय तुम्हाला मी आता थोड्या वेळाने देईल, कारण ते आता एक 10-15 मिनिटामध्ये माझ्याजवळ येईल. म्हणजे संपूर्ण गावाचा विरोध हा या अनधिकृत बेकायदेशीर उत्खननाला, मायनिंगला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की जसं बीडमध्ये वाल्मिक कराड निर्माण झाले राखीच्या आणि तिथल्या सगळ्या अनधिकृत मायनिंगमुळे, तसा या जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड निर्माण होऊ दे नको. आणि इथल्या उपसरपंचांना, सरपंचांच्या पतीला, तिथल्या ग्रामपंचायत सदस्यांना धमकी दिली जाते. उद्या परवा अशाच पद्धतीनं त्यांचासुद्धा खून किंवा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीचं जसं बीडचं झालं तसं sindhudurg जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड निर्माण होऊ नये. कुठल्या तरी सरपंचाची एखाद्या भूमिका मांडत असताना त्याच्या त्या ठिकाणी त्याची हत्या होऊ नये. आणि म्हणून कुठंतरी प्रशासनाला जाग आणण्याचं काम या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी करतोय. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की डिसेंबरमध्ये याबाबतचा पत्रव्यवहार या सगळ्या संबंधित प्रशासनाला, जबाबदार अधिकाऱ्यांना मी त्या ठिकाणी केलेला आहे. आज जानेवारी 20 तारीख किती, 21 तारीख, अजूनही त्या ठिकाणी कुठलंही उत्तर ना RTOचं, ना वन विभागाचं, ना तुमच्या खनिकर्म विभागाचं, ना जिल्हाधिकाऱ्यांचं, ना पोलिसांचं कुठलंही उत्तर याच्यामध्ये आलेलं नाही. आणि म्हणून जर याबाबत प्रशासनानं जर गांभीर्याने हे घेतलं नाही, प्रांत असतील, तहसीलदार असतील, कारण हे महत्त्वाचं प्रमुख खनिज आहे या जिल्ह्यातलं, ज्याच्यावर उद्योग, व्यवसाय, रोजगार सगळं अवलंबून आहे. जर नाही घेतलं तर याच्यामध्ये आग्रही भूमिका त्या ठिकाणी राहील. एक जसं एक आंदोलन, जन आंदोलन हे त्या ठिकाणी सातारड्यामध्ये, साटेलीमध्ये जिथं हा प्रकल्प आहे, जनतेचा विरोध आहे, जे डंपर व्यावसायिक आहेत त्यांना बरोबर घेतलं जाईल, स्थानिक ग्रामस्थांना बरोबर घेतलं जाईल आणि त्या सगळ्यांना घेऊन याच्यामध्ये या सगळ्या अनधिकृत बेकायदेशीर मायनिंगच्या विरोधात त्या ठिकाणी आवाज हा त्या ठिकाणी उठवला जाईल. मी लवकरच आपल्याशी परत एकदा याबाबत संवाद साधेन आणि ती जी तारीख आहे, कधी मी आंदोलन करणार आहे, कधी त्या ठिकाणी जनतेला त्या ठिकाणी बरोबर घेऊन या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये मी आवाज उठवणार आहे, ही भूमिका मी आपल्यासमोर जाहीर करणार आहे. पण आज गेली 2 महिने या जिल्ह्यातल्या जनतेला त्या साटेली सातार्डा असेल, साटेलीतर्फे सातार्डा असेल, तिथले दशक्रोशीतील गाव असतील, या सगळ्यांना या निमित्तानं त्या ठिकाणी त्रास होतोय. ते त्या ठिकाणी आपल्या परीनं लढतायत, पण त्याला त्या ठिकाणी कोणाचाही ताकद कोणाची त्या ठिकाणी म्हणजे जनाधार किंवा त्यांना लोकप्रतिनिधींचा सहभाग होत नाही, त्यांना ताकद मिळत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचा आवाज सातत्यानं दाबला जातोय. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर हे अनधिकृत बांधकाम मायनिंग जोपर्यंत बंद होत नाही तर त्याच्या विरुद्ध जन आंदोलन करू आणि नक्की आवाज उठवू, तिथल्या स्थानिक जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, हे आपल्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगतो. आणि आपणही पत्रकार म्हणून या सगळ्या म्हणजे तुमच्या सगळ्यांचे आभार, पण आपणही याबाबतचा एक आवाज, कारण जे जनतेला नको, जनता ज्या विषयामध्ये विरोधामध्ये आहे त्याबरोबर आपली भूमिका राहून तशा पद्धतीनं लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी घेऊया.
तर तुम्ही म्हणताय की जनते
नाही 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 नाही. माझ्याकडे काही तुमच्याच वृत्तपत्रामधनं पण बातम्या आलेल्या आहेत, त्याही मी तुम्हाला सांगतो. काही सोशल मीडियावरनं सुद्धा काही बातम्या चाललेल्या आहेत, असं नाही आहे त्यांनी आवाज उठवण्याचं कारण स्थानिक गावकऱ्यांनी तिथल्या स्थानिक लोकांपर्यंत जाऊन वृत्तपत्रां असतील, सोशल मीडिया असेल, जाऊन सांगितलेलं आहे. काही वृत्तपत्रातनं बातम्यासुद्धा त्या ठिकाणी आलेल्या आहेत, मी असं म्हणत नाही, आले म्हणजे मगाशी मी तुम्हाला आलेलं आहे, तुम्ही सुद्धा आवाज उठवताय, पण त्याला ठोस आवाज म्हणजे प्रशासनाला त्या ठिकाणी जाग आणली पाहिजे आणि प्रत्येक खात्याला त्याचे अधिकार म्हणजे त्यांच्या परवानगी आहेत का, इको सेन्सिटिव्ह झोन असेल तर आपण हे मायनिंग करू शकतो का, कशामुळे त्या ठिकाणी वाहतूक परवानगी मिळते का, का स्थानिकांना रोजगार मिळत नाही, का जिल्ह्यातल्या मशिनरी आहेत, गाड्या आहेत, त्यांना का रोजगार मिळत नाही, गोवा आणि कोल्हापूरच्या बाहेरच्या म्हणजे परजिल्ह्यातल्या असतील किंवा परराज्यातल्या असतील त्या लोकांना रोजगार मिळतो, पण आपल्या स्थानिक लोकांना का रोजगार मिळत नाही आणि त्यांना न्याय का मिळत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी हा प्रश्न मी हातामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून मी प्रशासनाला माझी तुमच्या या सगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे की तुम्ही त्या सगळ्या याचा खातरजमा करा, प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहणी करा, ग्रामस्थांचं जे काय म्हणणं आहे हे म्हणणं आपण त्या ठिकाणी समजून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याला किंवा त्यांचा जो आवाज आहे त्या आवाजाला कुठेतरी न्याय द्या, हे या निमित्तानं मी आपल्याला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो. आणि हे जर समजा होत नसेल याला तर याबाबतचा आवाज लवकरच त्या ठिकाणी सगळ्यांना घेऊन, तिथल्या स्थानिक जनतेला घेऊन त्या ठिकाणी आवाज उठवला जाईल.
आपण
या सगळ्या अनधिकृत मायनिंगच्या मागे कोण आहे याचा सुद्धा जिल्ह्याला त्या ठिकाणी हे समजलं पाहिजे, कोणाच्या वरदहस्ताखाली हे बेकायदेशीर त्या ठिकाणी मायनिंग सुरू आहे याची सुद्धा जनतेला, जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना त्या ठिकाणी समजलं पाहिजे कोण आहे याच्या मागे.
तुम्ही
जर सगळे कायदे धाब्यावर बसून जर अशा प्रकारचा अनधिकृत आणि तोच तुमच्या जे मनातले प्रश्न आहेत तेच माझ्या मनातले प्रश्न आहेत आणि मी त्या संदर्भामध्ये लेखी स्वरूपात हे प्रमुख खनिज आहे, हे मेजर मायनिंग आहे आणि म्हणून याच्यामध्ये म्हणजे आता मी मगासपासून तुम्हाला सांगतो की जर समजा 16 लाख टन जर माल हा जर इथून
नाही नाही नाही, पण नाही, तुम्ही आता हा लोकांवर
पोर्टवरनं जर गेला परदेशामध्ये निर्यात झाला तर 50 ते 55 हजार रुपये, 55,000 टनाची एक बोट असते. 16 लाख टनच्या किती बोट झाल्या? एका बोटची किंमत आज मार्केटमध्ये जर आपण काय काढली तर 25 कोटी रुपये आहे. एक बोट जेव्हा निर्यात होते इथून 50 ते 55 हजारची, त्यावेळी 20 ते 25 कोटी रुपये त्याची किंमत आहे. 55,000 टनच्या मालाची सांगतो तुम्हाला. मार्केट चढ उतार रोज होत असतो, पुढे पुढे अजून वाढणार आहे किंवा, पण 20 ते 25 कोटी रुपये किंमत एका बोटची आहे. एक जे व्हेसल जातं, मोठं जी बोट जाते, मग मला सांगा 16 लाख टन हा माल, त्याचे पैसे किती झाले? किती हजार कोटीचा हा बिझनेस झाला? ह्याच्यामागे कोण आहे? आणि एवढं सगळ्या अनधिकृत या सगळ्या व्यवहाराला कोणाचा वरदहस्त आहे?
नाही, मग तुम्ही एक राजकीय गेले नेते आहात.
नाही नाही नाही, माझं तेच माहिती आहे, माझ्याजवळ जी माहिती आहे, नितीन पाटील नावाचा कोल्हापूरचा कोणतरी ज्यानं हे काम घेतलंय आणि गोव्याचा कोणतरी जोशी, नाव आहे दोनच मिनिट, गोवा, याच्या सगळ्या मशिनरी गाड्या याच्या सगळ्या आहेत.
आवाज उठवला.
नितीन पाटील कोल्हापूर हा त्या ठिकाणी हे सगळं हँडल करतोय. आणि याची जी मी जी माहिती काढली तर याचे जे मायनिंगचे जे मालक आहेत प्रमुख, ते विष्णू दळवी आहेत. विष्णू दळवी यांना EOW ही कारवाई त्यांच्यावर झालेली आहे, म्हणजे ते आज तुरुंगामध्ये अटक आहे. EOW
कुठे अटक आहे?
मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेतरी काहीतरी चिटफंड अशा काहीतरी सगळ्या या याच्यामध्ये ते अटक आहेत. आणि त्यांचे जे मेवणे आहेत दोन, जयप्रकाश राणे आणि राजेंद्र राणे, यांनी हा करार, हा डेक्कन म्हणजे श्रीवास्तव यांच्याकडे सगळ्या लीज आहेत, नितीन पाटील, उदय जोशी, विष्णू, हे सगळे करार झालेले आहेत आणि यांच्यामार्फत हा सगळा व्यवहार या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे ही माहिती माझ्याकडे आहे, पण ह्याच्या मागे कोण आहे, त्याला वरदहस्त कोणाचा आहे?
पण हे राणे पॅटर्न,
हा विष्णू दळवी हे मूळ आहे, त्यांचे मेवण्यांबरोबर करार झाला. राजेंद्र राणे आणि जयप्रकाश राणे यांच्याशी करार झालेला आहे आणि त्याच्यानंतर हा सगळा यांना पार्टनरशिप किंवा स्टेक असेल काय जे जे करारामध्ये ठरल्याप्रमाणे हा सगळा व्यवहार सुरू आहे. माझं म्हणणं परत सांगतो, अधिकृत मायनिंगला माझा विरोध नाही.
सगळे नियम पाळावेत, अधिकृत मायनिंग करावं, कोणाला माझा त्याला विरोध नाही, पण इको सेन्सिटिव्ह झोन एका मायनिंगची परमिशन घ्यायची आणि दुसऱ्या लीज याच्यामध्ये उत्खनन करायचं हे चुकीचं आहे. मी मगाशी सांगितलं, गुगल मॅप जर सर्च केला तर तिथल्या खनिकर्म विभागाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना हे कळू शकतं, किंवा नागपूरला, गोव्याला किंवा कोल्हापूरला जे अधिकारी आहेत, नागपूरला कामते नावाचे अधिकारी आहेत, कोल्हापूरला कोरे नावाचे अधिकारी आहेत, हे जर अधिकारी खनिकर्म विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी सांभाळली तर याच्यावर ॲक्शन त्या ठिकाणी होऊ शकते.
पण एक सांगा मला, तुम्ही आता विष्णू
असेल ना, माझं काय म्हणणं, माझा मुद्दा समजून घ्या.
नाही नाही विष्णू
अनधिकृत मायनिंग जो करतो त्याला माझा विरोध आहे, तो कोण आहे याचा शोध प्रशासनाने लावा ना. माझा मुद्दा मी कोणाच्या मी आता तुम्ही सांगितलात म्हणून याच्यामध्ये मी थोडासा ओपन झालो, मला जी माहिती माझ्याकडे आहे, कदाचित आता जी धमकी दिली लोकांना, ही धमकी दिली मी सांगत नाही, ते वृत्तपत्रामध्ये मी तुम्हाला दाखवतो ना, 2च मिनिटं दाखवतो, म्हणजे मी सांगतो असं नाही आहे, हे वृत्तपत्रामध्ये छापून पण आलेलं आहे.
वाल्मिक कराड कोण?
तिथल्या दोन मिनिट
नाही, पण तुम्ही आता एक धक्कादायक बाब सांगितला आहे की त्या सरपंचाला धमकी आणि त्यांच्या यांचा कुठेतरी देशमुख होईल, पण कळण्यामध्ये असाच वाल्मिकी कराड झाला होता आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, खून झाला होता त्या प्रकरणात, त्याचे गुन्हेही झाले दाखल. असा पुन्हा असा वाल्मिकी कराड खरं sindhudurगात होत होता, मायनिंग सुरू झालं कळण्यापासून, मग आता पुन्हा साटेलीमध्ये वाल्मिकी कराड
होऊ नये, म्हणजे वाल्मिकी कराड या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ नये आणि एखाद्या म्हणजे लढणाऱ्या सरपंचाची हत्या होऊ नये, कोणतरी लढणारा जो न्याय मागतो असा जो कोण लोकप्रतिनिधी आहे, हक्क मागतोय आपले, मायनिंगच्या विरोधामध्ये, अनधिकृत मायनिंगच्या विरोधामध्ये लढतोय, त्याची हत्या होऊ नये ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून हा जनतेचा जो आवाज आहे हा प्रशासनापर्यंत गेला पाहिजे. आज आपण बीड दुरुस्त करायला निघालेलो आहोत घटना घडल्यानंतर. माझं असं म्हणणं आहे की माझ्या sindhudurgाचा बीड होऊ नये, sindhudurgामध्ये कोण वाल्मिकी कराड निर्माण होऊ नये आणि कुठल्या तरी लढणाऱ्या सरपंचाची किंवा कुठल्या तरी लोकप्रतिनिधीची हत्या होऊ नये, ही माझी या मागची तळमळ आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.